सन्माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांच्या नेतृत्वात हा प्रवेश या ठिकाणी होतोय. आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि यांच्या शुभ हस्ते हा प्रवेश या ठिकाणी संपन्न होणार आहे. सन्माननीय डॉक्टर राम आमदळे, विद्यमान सरपंच बालम टाकळी, रामभाऊ कृपया आपण मंचावरती यावं. आपला पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होणार आहे. श्री गणेश रांधवणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष यांचा प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. गणेश रांधवणे. यानंतर सगळ्यांना टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर प्रसाद शिवाजीराव पवार, चेअरमन विविध कार्यकारी सेवा सोसायटी. श्री सतीश लांडे, माजी सरपंच शेवगाव यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय पांडुरंग देवीदास नवले यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. चला, डॉक्टर राम बामदळे आलेत का?